प्रवीण गायकवाड यांच्याकडून ऐतिहासिक पुरुषांचा एकेरी उल्लेख केला गेला आणि त्यामुळेच शिवधर्म फाउंडेशनचे पदाधिकारी चिडलेले आहेत. तर प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला शिवधर्माच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः काळं फासलं. आपण पाहतोय अक्कलकोटमध्ये हा प्रकार घडलेला आहे. रवी ढोबळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रवी, काय वक्तव्य केलं होतं प्रवीण गायकवाड यांनी आणि त्यानंतरची ही प्रतिक्रिया आहे?
धक्कादायक घटना आहे ती अक्कलकोट येथे घडलेली आहे. संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीण गायकवाड एका कार्यक्रमादरम्यान अक्कलकोट येथे आले होते. त्यावेळेस शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने जे आहे त्यांना काळं फासण्यात आलेलं आहे आणि त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे.
नक्कीच. मात्र यानंतर आपण प्रतिक्रिया घेतलीत का शिवधर्माच्या कार्यकर्त्यांची, त्यांचं म्हणणं काय?
शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेडने जे आहे छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे, तो थांब तो थांबवावा आणि छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नामकरण करावं.
हं. हं. हं.
यापूर्वीही शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने सोलापुरात मोठी रॅली काढून संभाजी ब्रिगेडवर बंदी आणण्याची मागणी करण्यात आली होती स्नेहा. मात्र संभाजी ब्रिगेडकडून कोणतीही आले नसल्यामुळे त्यांनी आज संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्यावर काळं फेकत त्यांचा शर्ट फाडत त्यांना मारहाण केली आहे.
हं.
आपण चित्राच्या माध्यमातून पाहू शकतो.
नक्कीच. हं, हं. नक्कीच रवी, कारण खरं तर आता हे शिवधर्माचे कार्यकर्ते होते ते आक्रमक झाले आहेत, मात्र आणखी अनेक शिवप्रेमी संघटना आहेत ज्या सुद्धा या त्यांच्या वक्तव्यामुळे आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
हो, नक्कीच संभाजी ब्रिगेडच्या वतीने सायंकाळी आंदोलन करण्यात येणार आहे. पोलिसांकडे तक्रार देण्याचे काम सध्या सुरू आहे, त्यामुळे निश्चितच या घटनेमुळे वातावरण बिघडण्याची शक्यता आहे.
हं, हं.
स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल.